ए ते फुलं
नवरदेवाची पळापळी करायची कालपासून झोप देखील नाही गेली.
आंघोळ किती वाजता करावं? बारा एक वाजता.
इकडे
बोले इकडे चल माझ्या मानवीवर इकडे.
होय.
शुभम अक्षता घे.
आकाश आहे
अक्षता घ्या. काय करायचे? हाय हाय
काना
घेते आहे.
ए कानू इकडे ये चल. हा ये इकडे इकडे ये चल. आलास का?
कॅमेरामॅन होता की कॅमेरेवाले
फोटो कुठे गेला की मोबाईल मोबाईल फोटो काढ.
फोटो काढा की फोटो घे की आता.
ए फोटो घ्या.
ओ रेणुका ताई तुमचा द्या की फोटो फोन.
धर माझा बी चांगला आहे धर.
हा द्या कोणाच फोटो.
हॅलो ये की चालू झालं ये.
ते हे लावा की ते उदबत्त्या त्या ताईला लावू द्या उदबत्त्या.
कोण आहे? राज. हॅलो याच्या या म्हणा इथं पाठीमाग आहेत तर लाईटच नाही, लाईट दगा दिला हो नाही तर साऊंड सिस्टम छान होतं.
भिजवून ठेवा तिथं, भिजवून ठेवा ग्लासमध्ये उभा करा.
अरे परसो टाकून माय खाली.
बुद्धाला माहिती दोघं बी ठेवा. ते कॅमेरावाले फोटो तुमचे काढून झाले बघा हे इकडून भैया
आकाश इथं काढा समोर समोर छान वाटतं.
पोळला
इकडे ठेवू का?
नाही बुद्धालाच फक्त.
इकडे बघा दोघं बी. एक नो.
हे त्यांच्याकडे द्या. हे तुमच्याकडे हे हे नुसतं ठेवा महाग इथं बाबासाहेब अलीकडे या तुम्ही इथे
फोटो घ्या आकाश, फोटो घ्या.
हो, इकडून भैया समोरून घे फोटो आता.
मेणबत्तीला वेस्ट बरं का, पदर घ्या ते.
इथं बाबासाहेबाला बाबासाहेबाला इथंच ठेवा.
हा.
हां थांबा
पदर पदर
असं
थांबा थांबा
घे.
आपण जसं
थांबा तुम्ही इकडून भैया, इकडून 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 भैया.
दिसेल ते फोटो.
हम्म, हे दिसते का समोरून तिथं? हम्म, बसा आता इथं दोघं गुडघ्यावर. हाय गुडघ्यावर बसा. वंदन करायचं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हम्म, आरामशीर बसा थोडं महाग आराम साधं बसा बसा, जसं तुम्हाला आरामशीर बसताय तसं.
त्याला सांगायची गरज नाही. चप्पल काढून दे जे बाप्पा कर.
हा, बस रे बाळा इथं बस, तिथं बसू द्या तिथं.
ये इकडे, चप्पल काढ तिथं काढ, जे बाप्पा करायचं आपल्याला.
या.
हम्म,
बसायचं.
जे बाप्पा करायचं मांडी घाल.
हात जोडून घ्या.
हा, हात जोडा.
सर्वांनीच हात जोडून घ्यायचे. पाच मिनिटात सर्वांनी आपण विधी घेऊ. अरहं सम्मा संबुद्धो बुद्धं भगवतं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु. बघा इथं आपण काय करतो बघा, आपल्याकडं देव आहेत, तेहतीस कोटी देव आहेत, आणखी जास्त देव आहेत, परंतु देवाधर्माकडे आपण काय करतो की एखादा नैवेद्य ठेवतो, वस्तू ठेवतो, नारळ ठेवतो, काहीतरी ठेवतो आणि देवाला म्हणतो माझ्या मुलाला पास कर, मी पुढल्या वर्षी नारळ. पण इथं बघा हे बौद्धांचे देव आहेत आदर्श. इथं काय केलं आपण, नैवेद्य नारळ वस्तू ठेवली नाही, इथे ठेवलेत फुलं, इथे ठेवलेत मेणबत्ती, इथे ठेवली उदबत्ती. हे काय आहे? हे आदर्शाचे प्रतीक आहेत. मेणबत्ती पाच मिनिटात विझणार आहे, परंतु आता जळाली, तिने पुण्यकर्म काय करायली, आपल्याला प्रकाश देण्याचं मंगल कार्य करायली. म्हणून तिचा आदर्श आपण देखील घेतला पाहिजे. माणसानं जगत असताना सद्गुणाचा सुगंध आपण समाजात दिला पाहिजे, सद्गुणाचा प्रकाश समाजात दिला पाहिजे, हा तिचा आदर्श आहे. उदबत्ती पाच मिनिटांनी विझणार आहे, परंतु जळत असताना सुगंध दिलेली आहे. आणि मग मनुष्य मात्रांनी देखील त्या उदबत्तीचा आदर्श घेऊन, माझं तर शंभर वर्षाचं आयुष्य आहे, उदबत्तीचं तर थोडं आयुष्य आहे, म्हणून आपण तिचा एक चांगल्या गुण आपण जगात समाजात वापरला पाहिजे आणि समाजाला आपण हितकारक जगलं पाहिजे, म्हणजे आपला देखील सद्गुण जगतो. त्याच्यानंतर फुलं इथं पाहिलेत आपण. हे फुल कसं आहे बघा, आदर्श आहे, नाजूक आहे, सुंदर आहे, कोमल आहे, आकर्षक आहे. अगदी तुमचं माझं जीवन त्या फुलासारखं सुंदर, आकर्षक, नाजूक आणि कोमल होऊ शकतंय. त्यासाठी आपण बुद्धाचा विचार जगला पाहिजे, म्हणजे आपलं जीवन समृद्ध होतं. हा त्याची प्रेरणा आहे. आणि मग आपण इथं काय केलं, आपण पाया पडलो नाहीत, तर इथं काय केलं आपण वंदन केलंय, अभिवादन केलंय, पंचांग प्रणाम. म्हणजे काय होतंय, इथं हात जोडले म्हणजे आपण सांगतो की हे तथागता, हे बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, जग तुला ज्ञानाचा महासागर म्हणतंय, जग तुला शील सदाचाराचा महामेरू म्हणतंय, आणि मग तुझा आदर्श, तुझे सद्गुण माझ्यामध्ये येऊ दे आणि मला आदर्श माणूस होऊ दे, अशा प्रकारचा संकल्प, त्याचं नाव वंदन आहे, त्याचं नाव पंचांग प्रणाम आहे, त्याचं नाव अभिवादन आहे. आणि मग म्हणून या ठिकाणी आपण बघा, जगातल्या कुठल्याही जाती धर्माची आई ती आई आपल्या बाळाला जन्म दिल्यानंतर पहिलं मंगल पुण्यकर्म करते की आपल्या बाळाला ती अंगावरचं दूध पाजते आणि दुधाच्या बदल्यात ती आई अपेक्षा व्यक्त करते की बाळा, तू जगामध्ये एवढा बलशाली हो, एवढा बलशाली हो की तुझ्यावर कुठलंही संकट येऊ दे, ते संकट सहजलिल्या पा पार पाडणारा तू योद्धा हो म्हणते आई. कशावर? केवळ आपल्या दुधाच्या बळावर. आणि त्यानंतर ती आई आपल्या बाळाला बाळकडू पाजते. हे बाळकडू म्हणजे काय असतंय? तर त्या आईला तिच्या आई वडिलांनी दिलेला जो सुसंस्कार असतो त्या सुसंस्काराचं नाव बाळकडू आहे. आणि म्हणून ती आई बाळाला दूध पाजताना म्हणते की बाळा, आयुष्यात कधी खोटं बोलू नकोस. मुसावादा वेरमणी सिक्कापदं समाधियामी. आणि चुकून खोटं बोललास, तुला फासावर जायची शिक्षा मिळाली, बिलकुल फासावरचा मार्ग स्वीकार, परंतु खोटं बोलू नको. कधीही आयुष्यात मादक मद्यपदार्थाचं सेवन करू नकोस. आयुष्यात कधी व्यभिचाराचा मार्ग पत्करू नकोस. साधी राहणी आणि उच्च विचारानं शील सदाचाराच्या सन्मार्गावर चल. आणि हा जो विचार आहे, हे जे बाळकडू आहे, हेच बाळकडू तथागतांनी अडीच हजार वर्षापूर्वी मनुष्य मात्राला दिलेला आहे. हेच बाळकडू चौदा ऑक्टोबर छप्पनला बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षेच्या माध्यमातून दिले. म्हणून आपल्याला विनंती करायची, धम्म किती मोठा आहे पाहण्यापेक्षा तुमच्या माझ्या आईवडिलांनी दिलेलं बाळकडू आपण जगूया आणि शंभर वर्षाचं मंगलकारी दीर्घ आयुष्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. यानंतर बुद्धवंदना. वनगंध गुणोपेतं एतं कुसुम संतती पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे पूजेमि बुद्ध कुसुमेन नेन पुयेन मेतेन लभामि मोक्षं पूफं मिलायति यताहि धम्मे कायो तथा याति विनाश भाव घनसारपदीपेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुदं बुद्धं धम्मं च संघ सुगततनुभवा धातु धातु गव्ये लंकाय जम्बुदीपे तिलसपुरवरे नागलोके चतुपे सब्बेमि बुद्ध दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वंदामि चेतियं सब सब ठाणे सुपतिठित शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा.
ए ए ए ठेव तिथं. हम्म, ठेवा, बसा खाली. हा, बसा खाली, खाली बसा का माय.
भीमस्मरण.
सकल बीजं विदुरयावं देवरूपं सुजीव निमलचक्षु कबीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं विरतधम्मं सुपेम सुरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. भीमस्मृती. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजानरवरा रत्न सजन उद्धरा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार शृंगरी शास्त्रधरी करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या आगातिका मार्ग साज राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञ शरण बुद्धासमी शरण
हां कुठं
ए दीदी, ए दीदी, मागे जरा फुलं दे ना तेवढं.
धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
त्याला नको थांबू, त्याला देऊ नये बाळा.
उठा दोघं बी.
त्या मागच्या आजीला पण द्या, सर्वाला द्या तिकडं.
इकडं हात जोडून शपथ घ्यायचं. आपल्याकडे माईक नाही. थांबा, असं समोर करू. लाईट नाही.
लाईट नाही.
लाईटच नाही, लय कवाची गेली.
म्हणजे असं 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 तुम्ही एकट्यानं म्हणायचं, मी बुद्ध भीमाच्या प्रतिमेला
मी बुद्ध भीमाच्या प्रतिमेला आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेतो की माझे माझी पत्नी म्हणून
आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेतो की माझी पत्नी म्हणून त्यांचं नाव
रेणुका म्हणून यांचा स्वीकार करतो.
यांचा स्वीकार करतो. मी माझी पत्नी आणि तिच्या नातेवाईकांचा सन्मान करेन.
मी माझी पत्नी रेणुका आणि तिच्या नातेवाईकांचा सन्मान करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचे पालन करून नीतिनियमाने नवजीवन व्यतीत करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचे पालन करून नीतिनियमाने नवजीवन व्यतीत करेन.
जय भीम म्हणा पुढे.
जय भीम.
जय भीम. आता तिथे तुम्ही म्हणा, इकडे समोर बघू. मी बुद्ध भीमाच्या प्रतिमेला
मी बुद्ध भीमा प्रतिज्ञेच्या प्रतिमेला आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेते की माझे पती म्हणून गणेश यांना स्वीकार करते.
प्रतिमेला आणि उपस्थित जनाला साक्षी मानून शपथ घेते की माझे पती म्हणून त्यांचं नाव स्वीकार करते. मी माझे पती आणि त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान करीन.
मी माझे पती आणि त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान करीन.
बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचे पालन करून नवसंसारी जीवन आनंदाने व्यतीत करेन.
बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञेचे पालन करून नऊ संसारी जीवन आनंदाने व्यतीत करेन.
जय भीम म्हणा.
जय भीम.
हां, खाली आता इथं
चला रे घ्या. तुला आण
हो, तिथं बस. हो, इथं उभा राहतो, असं उभं राहतो, असं थांब, तुझा फोटो निघतो.
इकडे बघा दोघं, ए इकडे बघा, इकडे बघा रेणुका, इकडे बघा दोघं, इकडे
इथं मध्ये उभा राहा, मध्ये उभा राहा.
दिसायला काय परफेक्ट.
दोघं जण साहेब.
पहिला साधू म्हटल्यानंतर वधूताई आपल्या हातातील पुष्पमाला वरसाहेबाच्या गळ्यात घालतील आणि त्यांचे पती म्हणून स्वीकार करतील.
हं.
दुसरा साधू म्हटल्यानंतर वरसाहेब आपल्या हातातील पुष्पमाला वधूताईच्या गळ्यात घालतील आणि त्यांची पत्नी म्हणून स्वीकार करतील. तिसरा साधू म्हटल्यानंतर आपल्या हातातील पुष्प आपण वृष्टी करायची आणि मंगल आशीर्वाद द्यायचा आहे.
ए इकडे
म्हणून पहिला
सरक बाळा,
हे
साधू वधूताईसाठी आहे.
सरक रे.
साधू सावकाश थांबा, इथं धरा तुम्ही ही हात. थांबा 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 दोन मिनिटं थांबा थांबा तुम्ही हात ठेवा तसं खाली, तुम्ही तसंच ठेवा.
परसू बाजूला सरक.
हा दीदी ही हात वर, ही ती हात खाली घ्या, ती हात वर घ्या.
फोटो काढा इकडे बघा दोघं.
हा तिकडं बघ, काढा फोटो छान. सरजी ह्याच्यात बघा, ह्याच्यात करा की. अरे नाही, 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 नाही.
सर
त्याच्यातून बघा, हे घ्या,
शिवाय तिथं वाजवायला कोण गेले?
घेतला का फोटो?
हा घेतला.
हा, तिसऱ्यांदा साधू म्हटलं फुलं टाकले वाजवलं.
हा दशा तिसऱ्या साधूला बाजूला
हम्म फुलं टाकले का तिसऱ्यांदा? झालं
आणखीन दोन साहेब.
हो ना, मग आता आहे ना ते तर.
तुम्ही अहो थांबा, माय विधी करणारा मी आहे, तुम्ही नाही.
सर बार बार सरका सरका.
बघा तरी बघा, चुकलं तर पुन्हा सांगा. तुमचं लक्ष तिकडं नाही तर काय करत आता.
चल द्या, चल द्या तुम्ही. हा
सात
ए नाही रे, एक कन्या.
इकडे बघा.
खाली घ्या, ही हात वर घ्या,
हम्म, आता वाजव म्हणा. आंबा फुलं टाकल्या टाकल्या वाजव म्हणा.
हे ना मार खात्याला मला
ए
काढली. हा फटाक फटाक्याला कोण आहे?
हा फटाके
आवाज द्या.
असं असं हातात धरा.
दिस हा असं
कॅमेऱ्याला दिसेना हात.
हम्म. आता हात जोडून उभा राहा.
हम्म.
आता पुष्पवृष्टी करायची आपल्या तिसरा साधू म्हटल्यानंतर साधू.
वाजवा म्हणा फटाकडा.
ए वाजा.
हो बरं तसं बाकी साहेब त्याच्या भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
ए स्वजा, ए हलकी वाजवा का तू शायना म्हणे करता हा हा तिकडं काय लग्न लागून झालं, हलकी वाजायला
भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब
जरा जरा जरा.
त्याला फुलानं मारायला सांगाव की गण्याला, ती करतोय पहिल्या सुरू.
देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. ज्या बुद्ध भीमाच्या विचारानं संपूर्ण चराचर पशु पक्षी वृक्षलता वेल्यांचं मंगल झालं, त्याच बुद्ध भीमाच्या विचारानं या दोन्ही नवजीवनामध्ये पदार्पण केलेल्या सहचरीच्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ती बुद्ध भीमाचा विचार करून त्यांना मंगल दीर्घायुष्य प्राप्त हो अशा प्रकारचा मंगलाशीर्वाद देऊन शेवटची शरणते गाथा.
ओके, वाजव काय नसतं. रडायला काय झालं की बस रडू काय नाही.
सब पाप सकरणं कुशल स उपसंपदा सचित परियोदपनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नतं तु चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमित नतावता धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुत्वान धम्मं कायेन पसति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति.
भाऊ पॅन्ट ओली झाली, पॅन्ट ओली झाली तरी.
नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं.
ए ए परशु.
नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वर एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. साधु साधु साधु. अशा रीतीने हा बौद्ध पद्धतीचा मंगल परिणय सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आता तुम्ही एकमेकाचं स्वागत करा. पुष्पगुच्छ.
त्यांना तुमच्या जीवनामध्ये
ए सर परसा इकडे
इकडे रे प्रशांत.
त्यांचं पदार्पण झालं म्हणून स्वागत करायचं, दोन पुष्पगुच्छ देऊन.
ए देखणे इकडे.
हा दोन हा द्या बसून तुमचं द्या का असं
हा
लावा तुम्ही हात त्याला.
इकडे बघा.
काय तर म्हण.
हे.
तुम्हाला एक दिले, तुम्हाला दोन द्यायचे असं धरून.
आता तू उठ, त्याला बसते खाली. हा
तुम्ही कसे देणार का बसून
मला त्यांना मला एक त्यांना दोन दिले
आता तू बस खाली.
हा खाली बसून काय तर म्हण बघ रे मोठ्यानं ऐकूयासारखं.
इकडे बघा.
मी हळू म्हणलं.
मला म्हणता काय येत नाही, उगं बघायला लागलो का माझ्या.
तसं नसतंय जर
हा
मन हळू नका पण म्हण.
काढू
राहू द्यायचं, थांबा जरा, फोटो फोटो घ्यायचे.
फोटो काढू द्या की तुमचा फोटो घेऊ द्या की पुन्हा दर्शन घ्या की आई आई द्या इकडे दर्शन घ्या.
इथं आहे आई आहे.
आहे त्या
अं, ओढी जरा माणसाचं दर्शन घ्या.
दर्शन घेऊ द्या त्यांचं.
ये आहे.
हा एक एक जणाचं येऊ द्या, एक एक जणाचं येऊ द्या.
इकडे बघा, इकडे बघा.
हां तिथं हो आई हां इकडून इकडून हो बरं दोघं जण दर्शन घ्या तिथं. हो घ्या की आता प-
हे आता थांबा की आत्या फोटो काढ.
बघा.
हो थांबा.
झालं, चला.